घोट कोयनावेळे येथे Wise Homes ग्रुपच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या Bliss Residency प्रोजेक्टचे उद्घाटन खासदार बाळ्यामामा यांच्या हस्ते संपन्न झाले. घोटगावचे माजी सरपंच सुनील पाटील, प्रसिद्ध आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांच्या पार्टनरशिपमधून हा प्रोजेक्ट आकार घेत असून पंचवीस मजली सर्व सुविधांनी सुसज्ज असा टॉवर उभारण्यात येत आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. स्थानिक भूमिपुत्र स्वतः विकासक म्हणून पुढे यावा यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो, अशी माहिती अतुल म्हात्रे यांनी व्यक्त केली. तर आपल्या जागेवर आपण स्वतःच प्रोजेक्ट उभारण्याचे स्वप्न पूर्ण होत असल्याची भावना सुनील पाटील यांनी व्यक्त केली.
मला एक गोष्ट तुमची आवडते की भूमिपुत्रांना सोबत घेऊन आपण सर्व गोष्ट करण्याचा अ, नेहमी प्रयत्न असतो. जसा केनी सिटी आपण सुरू केला तसाच हा एक प्रोजेक्ट आहे. म्हणजे सुनील काका खऱ्या अर्थाने माझ्या वडिलांचे मित्र आहेत ते चांगले, बाबा नसले तरी मला अ, म्हणजे त्यांनी सोबत फिरलेला काळ आठवतो मला की या सगळ्या गोष्टीसाठी आपण किती आग्रही होता आणि बरेच लोक कदाचित त्यावेळी टिंगल पण करत असतील तुमची की अरे सुनील कधी सुरू करणार, तू कधी सुरू करणार. आज ती योग्य वेळ आली आणि सुरू झालेला आहे. भूमिपुत्रांना घेऊन हा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. कशा कशा अर्थाने पाहता या सगळ्याकडे?
नाही, निश्चितपणे आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण Wise Homes मध्ये Bliss Residency असा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आज चालू झाला आहे. दीड एकरमध्ये ज्याचे मालक स्वतः सुनील पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत पार्टनरशिपमध्ये आपण हा प्रोजेक्ट करतोय आणि अतिशय सुंदर प्रकारचा प्रोजेक्ट डिझाईन करण्यात आलेला आहे. ह्या तळोजा विभागामध्ये पंचवीस माळ्याचा प्रथमच टावर आपल्याला ह्या स्केलमध्ये पाहायला मिळेल. आजूबाजूला आपण पाहता चार माळ्याच्या, सात माळ्याच्या, बारा माळ्याच्या बिल्डिंग आहेत, पण पंचवीस माळ्याचा टावर हा पहिल्यांदा आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण मायवन टेक्नॉलॉजीमध्ये हा टावर करतोय. आजूबाजूला कोणी आजवर अशा प्रकारचा प्रयत्न केलेला नाही. सो आपण एवढ्या माफक दरावरच्या घरामध्ये देखील एवढ्या उत्तम टेक्नॉलॉजीचा वापर करून क्वालिटी प्रॉडक्ट देण्याचा प्रयत्न करतोय आणि अशा प्रकारचा उत्तम प्र प्रकल्प इथे उभा राहणार आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या लक्झरियस अम्युनिटीज देखील आहेत. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे या दीड एकरमध्ये फुल पोटेन्शियलमध्ये जवळजवळ चारशे बेचाळीस फ्लॅट आपल्याला बनताना पाहायला मिळणार आहे. सुनील पाटील यांचं सुरुवातीपासूनचं स्वप्न होतं की शेतकरी म्हणून मला स्वतःचा प्रकल्प स्वतः विकसित करायचा आहे आणि ज्याच्याबद्दल तुम्ही मला अनेक वेळेला बोलताना पाहिलं असेल की भूमिपुत्र आपला ज्याची शेत जमीन शेती जेव्हा विकासाखाली जाते तर तो स्वतः विकासक बनला पाहिजे. या विचाराचा मी असल्यामुळे मी सातत्याने हा विचार मांडत असतो. गेल्या वर्षी तुम्ही केनी सिटीचा प्रारंभ पाहिला, त्याच प्रकारे ह्याच विभागामध्ये आज आपण Bliss Residency Wise Ambaji Homes याचा शुभारंभ आज आपण पाहत आहात. अशा प्रकारचे अनेक सारे प्रकल्प ज्याच्यामध्ये शेतकरी विकासक बनावेत या विचारातून निर्माण होणार आहेत आणि अतिशय उत्तम दर्जाचं प्रकल्प तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे प्रकल्प तुम्ही कधीही आजूबाजूच्या कॉम्पिटिशन सोबत त्याला कम्पेअर करून पाहिलं तर तुम्हाला हे अतिशय उत्तम प्रकल्प असल्याची माहिती मिळेल.
पण एक गोष्ट बघा ना, जेव्हा भूमिपुत्र स्वतः उतरतो अर्थात त्याची जमीन असते, इतर जे डेव्हलपर असतात त्यांना जमीन विकत घ्यावी लागते किंवा तशा पद्धतीने नियोजन केल्यानंतर निश्चितच त्याचे रेट्स वगैरे या सगळ्या गोष्टी देखील अर्थात त्याचा म्हणजे म्हणजे संबंध येईल. भूमिपुत्र स्वतः डेव्हलप करत असल्या कारणाने त्याला निश्चितच त्याचा फायदा होत असेल, असं केनी सिटीमध्ये अनुभव आला असेल आपल्याला, इथे देखील होऊ शकेल का तसं?
निश्चितपणे असा अनुभव आलेला आहे, कारण जेव्हा भूमिपुत्र स्वतः विकास करतो तेव्हा त्याच्याकडे काही नॅचरल ॲडव्हान्टेजेस आहेत. काय नॅचरल ॲडव्हान्टेजेस आहेत? जमिनीची किंमत त्याला मोजावी लागत नाही, त्याची स्वतःची वडिलोपार्जित जम-, जमीन असते जी इतर विकासकांना मोजावी लागते. त्यानंतर त्याला लोकल लायझनिंग साठी विशेष काही करावं लागत नाही, तो त्या गावामध्ये अनेक वर्ष राहिलेला असतो, पिढ्याने पिढ्या राहिलेला असतो, त्याला लोकल लायझनिंगची कुठल्याही प्रकारची विशिष्ट खर्च येत नसतो, मटेरियल सोर्सिंगमध्ये वेगळा खर्च येत नसतो आणि त्याच बदो-, बरोबरीने त्याला प्रकल्पाला स्वतः वेळ देण्यासाठी तो पूर्ण चोवीस तास तिथे उपलब्ध असतो. इतर विकासकांसारखे ह्या सगळ्या विषयांमध्ये त्यांची जी अडचण होते ती अडचण भूमिपुत्रांना नसते. त्याच्यामुळे भूमिपुत्रांकडे नॅचरल ॲडव्हान्टेज आहे. बऱ्याच वेळेला फक्त आपला भूमिपुत्र काय करतो की कुठला तरी, अ, तात्पुरता विचार करून फक्त पैशासाठी म्हणून आपली स्वतःची जमीन विकून टाकणे किंवा ती जेवीच्या स्तरावरती देणे आणि मग ही स्वतः विकासाची संधी ज्याच्यामध्ये निश्चितपणे तुम्हाला इतर कुठल्याही, अ, मार्केटच्या मॉडेलपेक्षा जास्त पैसे कमवता येऊ शकतात, ती संधी आपण गमावतो. ती संधी कुणीही गमावू नये. आज वेळ आलेली आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पदवीधर लोक आहेत, हे शेतकरी सगळे सुशिक्षित आहेत. केनी सिटीचं उदाहरण तुम्ही पाहिलेलं आहे, तसंच इथलं उदाहरण आहे. हे सगळे बंधू जे आहेत ते सुशिक्षित आहेत, स्वतःचा विकास स्वतः घडवू शकतात आणि त्याच्यामध्ये कदाचित थोडीशी जी भूमिका आहे किंवा कुठेतरी हात देऊन आपण त्याला पुढे घेऊन जायचं, ती मी थोडीशी निभावण्याचा प्रयत्न करतोय, एवढंच आहे. आणि ह्याच्यातनं हा सुंदर प्रकल्प उभा राहतो.
बरं, बऱ्याच आलेल्या पाहुण्यांनी आपलं कौतुक केलं आणि आपल्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांनी टिपला. मला देखील आनंद आहे की मी देखील तुम्हाला पाहिलेलं आहे बाबांसोबत फिरताना, म्हणजे ज्या लोकांनी कदाचित टिंगल केली असेल आता त्यांना तुम्ही या आनंदानं उत्तर दिलेलं असं म्हणता येईल. आज खरोखर किती आनंद आहे तुम्हाला स्वतःचा प्रोजेक्ट सुरू करत असताना?
मला खरोखरच आनंद आहे, खूप आनंद आहे मला, कारण माझा स्वप्नच होता, उराशी बांधून होतो मी. म्हणजे कधीही माझ्या मनातून असंच यायचा की हा प्रोजेक्ट आपणच करूया. म्हणजे आपल्याकडे नॉलेज नाही, आपल्याकडे भांडवल नाही, पण इच्छा आहे. इच्छाशक्तीच्या जोरावर मला असं वाटतं मी इथपर्यंत आलो. आणि या याच्या अगोदर जवळजवळ चार पाच वर्ष म्हणजे चार पाच ठिकाणी मला बऱ्याच ठिकाणी असा अडवण्याचा प्रयत्न झाला, तिकडे फसवण्याचा प्रयत्न झाला, पण त्या सर्व ठिकाणातून हां पण झालं, तरुण निघलो, खरोखर तरुण निघालो.
सगळ्यात तुम्ही तरुण निघले.
म्हात्रे साहेबांचा पण थोडासा सपोर्ट मिळालाच मला आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात तरुण निघलो. आणि आज मला असं मुक्त झाल्यासारखं वाटतं, मला अगदी फ्री झाल्यासारखं वाटतं, जसं माझ्या पंखांना एक वेगळंच बल मिळाल्यासारखं वाटतं.
पण शेवटचा प्रश्न परत तुम्हाला विचारेल मी, ग्राहकांनी या सगळ्या प्रोजेक्ट मध्ये आपली गुंतवणूक करायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही ग्राहकांना काय आवाहन कराल?
नाही, निश्चितपणे, अ, आज जर तुम्ही पाहाल तर नवीन प्रकल्प हे इथून अजून पाचशे मीटरवरती चालू होत आहे आणि आज आपण <clears throat> लोकेशनली अतिशय चांगल्या ठिकाणी आहोत. इथून तुम्ही मेट्रो स्टेशनपर्यंत चालत जाऊ शकता सहजपणे दहा ते बारा मिनिटामध्ये. रिक्षाने जर आला तर पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला पोहोचता येतं. इतकं चांगलं लोकेशन आहे. आजूबाजूचे सगळे प्रकल्प झालेले असल्यामुळे, पोझिशन झालेले असल्यामुळे आपला प्रकल्प जेव्हा उभा राहील त्यावेळेला इथे संपूर्ण वस्ती तुमच्या आजूबाजूला असणार आहे. म्हणजे नेबरहूड कॉन्सेप्ट हा आधीच डेव्हलप झालेला आहे. त्याचबरोबरीने ह्या प्रकल्पामध्ये विशेष काय तर सर्व प्रकारच्या लक्झरियस अम्युनिटीज आहेत. आम्ही स्वतः काय बिलीव्ह करतो तर आमचं बिलीफ हा आहे की अफोर्डेबल होम किंवा बजेट होमचा अर्थ असा नाही की त्याच्यामध्ये कुठल्या त्रुटी असतात. मी स्वतः मानतो की लहान घर पण तेवढंच कम्फर्टेबल, तेवढंच कन्व्हिनियंट आणि तेवढंच लक्झुरियस असू शकतं जेवढं मोठं घर असू शकतं. मोठ्या घरामध्ये फक्त जागा जास्त असते, पण डिझाईन करत असताना तुम्ही त्याला तेवढंच लक्झुरियस आणि कन्व्हिनियंट किंवा कम्फर्टेबल बनवू शकता. तो प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे. आज पंचवीस माळ्याचा टावर हा इथल्या लोकॅलिटीमधला सर्वात उंच टावर आहे. आजूबाजूला दहा बारा माळ्याच्या वरच्या बिल्डिंग नाही आहेत आणि त्यातनं आपण मायवन टेक्नॉलॉजीचा वापर करून याला विशिष्ट पद्धतीने कन्स्ट्रक्शनमध्ये फार कमी वेळामध्ये तयार करणार आहोत. म्हणजे आमचं टार्गेट चोवीस महिन्याचं आहे, पण आम्ही बोलताना तीस महिने म्हणतोय आणि तीस महिन्यामध्ये आम्ही ही बिल्डिंग डिलिव्हर करणार आहोत. म्हणजे आज हो, याच्यामध्ये आत्ता आपल्याला जवळजवळ आज आपल्या मार्केटिंग टीमने इथे मला वाटतं केक कापून सेलिब्रेट केलं हंड्रेड अँड वन बुकिंगच्या संदर्भातलं.
ऑलरेडी एकशे एक बुक झालेले आहेत का?
तर त्या प्रकारचं यश ऑलरेडी ह्या प्रकल्पाला प्रदान झालेलं आहे आणि सातत्याने याला ग्राहकांचा चांगला सपोर्ट मिळतोय. माझ्या अपेक्षेपेक्षा उदंड प्रतिसाद याला मिळालेला आहे.